च्या कार्यक्रमानिमित्त माजी शिक्षण सभापती श्री सतीश चव्हाण, आमचे पंचायत समितीचे माजी सभापती साहेबराव काका, यशवंतराव जाधव आणि उमेश सर संचालक, आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि माजी शिक्षण विस्तार अधिकारी श्री चव्हाण सर हे उपस्थित राहिले, त्याबद्दल गावातील आणि याशिवाय गावातील सर्व महिला आणि पुरुष निमंत्रित आणि सर्व शिक्षक शिक्षिका या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्यानंतर तुम्ही आमच्या आग्रहाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी तुमचे सर्वांचे प्रथमतः मनापासून आभार मानते. तर माझी नोकरी सर्व सातारा तालुक्यामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये गेलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर माझं जास्त मी कशी आहे काय हे सांगण्यापेक्षा माझ्या सहकार्याने मला फार जवळून पाहिलेलं आहे. तर नोकरीमध्ये मी एकोणीसशे ब्याण्णव साली नोकरी लागल्यानंतर पहिल्यांदा मला संगममाहुली शाळा मिळाली. तिथे मी साडेचार वर्ष होते आणि आणि यानंतर आपल्या गावचे श्री सर्जेराव जाधव ते म्हणाले, आपल्या क्षेत्रमाहुली शाळेमध्ये आपले गाव सोडून कशाला तू तिकडे जाते, तर आता तुझी बदली आपण इथेच करूया. आणि मग माझे सहकारी श्री गायकवाड सर होते आणि मग आम्ही परिसरातले शिक्षक असल्यामुळं आम्ही इयत्ता चौथीपर्यंत असलेले वर्ग पुढे सातवीपर्यंत शाळा करूया यासाठी आम्ही जिद्दीनं एकीनं प्रयत्न करून आपली जिल्हा परिषदेची जी केंद्र शाळा आत्ताची आहे ती सातवीपर्यंत केलेली आहे. तर शाळा कोणतीही मोठी करण्यासाठी सर्व सहकाऱ्यांचा समान खारीचा वाटा असला पाहिजे आणि एकीनं काम केलं पाहिजे, ही मी प्रत्येक शाळेमध्ये गेल्यानंतर मी तिथं पाहिलेलं आहे. आणि मेन म्हणजे मला सांगायचं आहे की महिलांच्यावर कोणतंही संकट आलं तरी डगमगून न जाता त्यांनी काय करायला पाहिजे, खंबीरपणे येणाऱ्या संकटाला तोंड दिलं पाहिजे. एकोणीसशे शहाण्णव साली मी नोकरी लागल्यानंतर लगेच किमान अध्ययन क्षमतेचा कोर्स होता तासगावला. तर त्या ठिकाणी मला एक आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतं की त्या ठिकाणी ते साडेपाच ते साडेदहा संध्याकाळी एवढा वेळ असायचा. आता त्यावेळी काय होतं, इतक्या लांब जाणं येणं, इतक्या लवकर एसटीनं जाणं वगैरे असं अजिबात शक्य नव्हतं. तर आमच्याच गावचे ते वंजारी गुरुजी होते कृष्णानगर शाळेमध्ये, तर ते मला काय करायचे, ते मला न्यायचे. कधी ते न्यायचे, आमचे शेजारी आणि आमचेच बंधू असणारे रमेश इंगळे हे सुद्धा त्यांच्या प्रेसच्या कामातून वेळ काढून कधी आमचे धीर यायचे. अशा पद्धतीनं ते दहा दिवसाचं प्रशिक्षण पूर्ण झालं माझं.
आणि त्यावेळी मग आमचे सासरेच म्हणाले, आता तुझी नोकरी भरपूर आहे, त्यामुळे तू असं किती जणांना असं सांगणार की मला इथे सोडा, मला तिथे सोडा. मग तर म्हटले तू गाडी शिक. आणि मे-, मेन म्हणजे मला सायकल सुद्धा येत नव्हती, पण मी त्यावेळी चाळीस हजाराची कायनॅटिक होंडा गाडी घेतली आणि त्याला एक ट्रेनर मॅडम लावल्या आणि मग मला पंधरा तीन आठवड्यामध्ये चांगली गाडी चालवता यायला लागली. सुरुवातीला काही एवढं असं जमलं नाही, परंतु मी प्रयत्न सोडला नाही. आणि मग माझी नोकरी जी अशी झाली की त्या गावाला गाडीच नाही, संगमवलीला एस टी नाही, परत दुगी शाळेमध्ये होते तिकडे एस टी नाही, पांढरवाडीला नाही, आणि अशा माझ्या ज्या शाळा झालेल्या आहेत त्या बिन एस टी नाही, वडाप नाही, काही नाही. त्यामुळं मला स्वतःला गाडी येत असल्यामुळं मी त्या ठिकाणी जाऊन यशस्वीरित्या नोकरी करू शकले. पहिल्यांदा मी जेव्हा गाडी घेतली तेव्हा आमच्या केंद्रामध्ये कोणत्याही महिलेची गाडी नसायची, तर त्यांचे पती किंवा त्यांच्या घरातलेच त्यांना सोडायला यायचे. पण एका महिलेने घेतल्यानंतर इतका बदल झाला, केंद्रामध्ये हळूहळू महिला भरपूर गाड्या शिकल्या आणि आता महिलांच्याच गाड्यांची संख्या पुरुषांच्या पेक्षा जास्त आहे. त्यामुळं असं मला वाटतं की कोणताही कठीण प्रसंग येऊ दे, त्याच्यामध्ये आपण न डगमगता त्यातून मार्ग काढून यशस्वी जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. माझ्या नोकरीमध्ये मला बदलीसाठी कधीही कोणाकडे जावं लागलं नाही. आमचे काका तर नेहमीच कोणत्याही संकटाला, कोणतीही बदली असू दे, कोणतंही काम असू दे, ते नेहमी आमच्यासाठी अगदी घरातल्यासारखे सगळी माझी कामं काकांच्यापासून झालेली आहेत. त्यांची मी अगदी शतशः ऋणी आहे. सतीश अण्णा सुद्धा आमचे प्रत्येक बदलीच्या वेळी त्यांच्याकडे कधी जावं लागायचं नाही. त्यांना सांगितलं की बाबा अशी अशी गैरसोय आहे आमची. खरं म्हणजे मी दुगीला होते तेव्हा मला दररोज बावीस चोवीस किलोमीटर जाणे येणे व्हायचं. मग या त्याची बद-, बदलीच्या वेळी मग मला पांढरवाडीला यायचं होतं. म्हणजे म्हटलं या सातारा तालुक्यामध्ये कोणती शाळा आहे का, तर म्हटलं याला मॅडम बघा एकच शाळा आहे, परंतु ती अशी जाण्या येण्याची गैरसोयीची आहे, परंतु आता तुम्ही तो थोडे दिवस तुम्ही तिथेच काढा. पण त्यांचा वशील असल्यामुळं किंवा गावच्या प्रती शेजारच्या गावातल्या शिक्षकांच्या विषयी प्रेम असल्यामुळं माझी दोन वर्षामध्ये इकडं तालुकावर बदली झाली. त्या म्हणजे गावातील आजूबाजूचे माझे केंद्रातील शिक्षक, शिक्षिका सहकारी आणि आमच्यातले सगळे नेते मंडळी यांनी माझ्या नोकरीमध्ये अतिशय मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगते, मी कोणत्याही शाळेमध्ये गेले तरी पण सहकाऱ्यांच्याशी मिळून मिसळून वागणे आणि स्वाभिमानाने नोकरी करणे हे मी तत्व कधीही सोडलं नाही.
त्यामुळं आपली नोकरी करायची असेल तर स्वाभिमान हा जपलाच पाहिजे आणि ताठ मानेनं आपल्या शिक्षकांना समाजामध्ये मान हा मिळाला पाहिजे असं मला वाटतं आणि तो मान मला मिळालेला आहे. आता मी पूर्णपणे समाधानी आहे की माझी नोकरी जरी मी उशिरा डी एड केल्यामुळं कमी झालेली असली तरी पण चांगल्या पद्धतीनं नोकरी झाल्यामुळं माणसाला जे आत्मिक समाधान मिळतं ते मला मिळालेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे शब्दशः आभार मानते आणि असाच प्रेम, असेच असाच स्नेह, असेच ऋणानुबंध राहू द्या एवढी सदिच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
यांच्या तर्फे तुमच्यासमोर त्यांचा जीवन परिचय मांडणार आहे. तर माझा जन्म कोरेगाव तालुक्यातील साप या गावी झाला. माझे कुटुंब शेतकरी कुटुंबच होते. आम्ही आम्ही सहा चुलते, म्हणजे ताईंना सहा चुलते होते. आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वाढलो. आम्ही चौदा भाऊ व चौदा बहीण असे मोठं एकत्रित कुटुंब होतं. माझे मूळ गाव हे खटाव तालुक्यातील शिरसवाडी हे गाव, परंतु माझ्या आजीला भाऊ नसल्यामुळे मी तिला माहेरचे वतन मिळाले, त्यामुळे मग ते सगळे सापलाच राहिले. तर त्यांचे तीन चुलते हे सापला आणि तीन चुलते शिरसवाडी इकडे राहतात. तर त्यामुळे आई वडील साप येथेच राहत होते. माझे आई वडील शेत शेतीच करत होते. त्यामुळे शेतकरी कुटुंब असून सुद्धा माझे सर्वात मोठ्या चुलत्यांना सर्व मुले चांगली शिकावी, समृद्ध व्हावीत असे वाटत होते. त्यामुळे माझे सर्वच भाऊ व सर्वच बहीण शिकलेले असून चांगल्या पदावर नोकरी करतात. माझे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये झाले व माध्यमिक शिक्षण सिद्धेश्वर हायस्कूल साप येथे झाले. शेतकरी कुटुंब असल्यामुळे शेतीतील व घरातील सर्वच कामे करून घर सांभाळून मी माझा अभ्यास पूर्ण केला. त्या काळी ट्युशन वगैरे अशी कोणतीच पद्धत नव्हती, त्यामुळे स्वयं अध्याय स्वयं अध्ययनातून दिव्यामध्ये अभ्यास करून मी माझा अभ्यास पूर्ण केला. आई वडिलांचे कष्ट पाहून आपण शिकून चांगली नोकरी करावी असे ध्येय होते. मी शाळेत असताना कधीही पहिला, दुसरा, तिसरा नंबर सोडलेला नाही, त्यामुळे मला दहावीतही चांगले गुण मिळाले व उत्तीर्ण झाले. तीस चाळीस वर्षापूर्वी मुलींचे लव लवकर लग्न करायचे अशी पद्धत होती, त्यामुळे माझे लग्न वयाच्या साडेसतराव्या वर्षी झाले. तर शिक्षण पुढील शिक्षणासाठी रहिमतपूर या ठिकाणी चालत जावे लागत होते व घरच्यांची त्याच्या त्याच्यासाठी परमिशन नव्हती, त्यामुळे मग त्यांनी तिथे शिक्षण सोडले.
पुन्हा त्यांचे लग्न झाले. मला सासर चांगले मिळाले होते, परंतु नियतीच्या मनात वेगळेच होते आणि अचानक माझ्या व माझ्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. माझ्या पतीचे निधन झाल्यामुळे काय करावे आणि काय नाही असे सुचेना, त्यामुळे त्याच्यामध्ये पाच व सहा वर्षे गेली. नंतर मी डी एडला जायचे ठरवले. माझे सासरे व सासूबाई यांनी यांनी मला खूप साथ दिली व इतर कुटुंबियांनी पण मला खूप साथ दिली. तर मला डी एडला प्रवेश मिळाल्यानंतर मी जिद्दीने अभ्यास करून प्रथम श्रेणी एकोणीसशे नव्वद साली उत्तीर्ण झाले व नंतर लगेचच मी महिला महाविद्यालय एफ वाय बी एसाठी प्रवेश घेतला. तीन वर्षानंतर बी ए झाले, त्यासाठी प्रवेश घेतलेला. त्यानंतर मला प्रथम श्रेणी मिळ श्रेणी मिळाली. सासरे म्हणाले तू एम ए सुद्धा कर. मग मी एम ए नंतर आझाद कॉलेज येथे बी एड केले, तेही मला प्रथम श्रेणी मिळाली. हे सर्व शिक्षण घेत असताना मला माझे सासू सासरे व घरातील इतर सर्वांनी मोलाचे सहकार्य केले केले. एकोणीसशे ब्याण्णव साली मला प्राथमिक शिक्षण म्हणून नोकरी मिळाली. माझी पहिली शाळा ही संगममाहुली या ठिकाणी होती. तेथे मी चार वर्ष नोकरी केली. त्यानंतर पुन्हा क्षेत्रमाहुली येथे माझी बदली झाली बदली झाली एकोणीसशे नऊ साली व पुन्हा संगममाहुली येथे बदली झाली. त्यानंतर शासकीय विषयक शिक्षकांची नेमणूकमध्ये कोरेगाव तालुक्यातील दुगी या ठिकाणी माझी बदली झाली व तिथे दोन वर्ष नोकरी केल्यानंतर पुन्हा एकोणीसशे सोळा साली सातारा शहरातील पांढरवारी येथे माझी बदली झाली. तेथे दोन वर्ष सेवा केल्यानंतर ऑनलाईन बदलीमध्ये मला महागाव येथे सहा वर्ष नोकरी करण्याची संधी मिळाली. तर असा एकूण एकतीस वर्ष दहा महिने नोकरीमध्ये मला सर्व शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी व गावातील इतर लोकांनी उत्तम सहकार्य दिले. त्यांचे मला मनापासून आभार वाटते. सहकारी चांगले असतील तरच आपण शाळेचा विकास करू शकतो, उत्कृष्ट उत्कृष्ट विद्यार्थी घडवू शकतो. हेच खरे शिक्षकाचे ध्येय असते. खडू, फळा व विद्यार्थी व शिक्षक यांच्या सुरेले संगम झाला तरच सुंदर कलाकृती निर्माण होतात. आज माझे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर चांगल्या पदांवरती काम करतात. यातच शिक्षक झाल्याचे मला समाधान वाटते. देश पुढे जायचा असेल तर उत्कृष्ट विद्यार्थी घडवणे हे शिक्षकाचे ध्येय असलेच पाहिजे. त्यासाठी आपण मेहनत, कष्ट घेणे महत्त्वाचे आहे असे मला वाटते. त्यामुळे शिक्षकांना समाजात मानाचे स्थान आहे. लहानपणापासून मला एक आदर्श शिक्षक होण्याची इच्छा होती. ती मी प्रयत्नाने, कष्टाने अभ्यास करून पूर्ण केली आहे. आजही माझे विद्यार्थी माझ्या संपर्कात आहेत. भेटल्यास आदराने नमस्कार करतात, विचारपूस करतात. आपल्या शिक्षकांना आपल्या कामाची हीच पोचपावती असते. माझ्या अनेक सहकाऱ्यांनी मला संकटाच्या वेळी अगदी मनापासून मदत केलेली आहे. त्यांचेही मी इथे मनापासून आभार व्यक्त करते.
व कृतज्ञता व्यक्त करते. चांगले सहकार्य मिळणे हे माझे भाग्य समजते, ते मला लाभले. उद्या दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होताना सुखदुःख हे सम समीक्ष भावना निर्माण होतात, परंतु जगातील प्रत्येक गोष्टीला प्रारंभ व शेवट हा आहेच आणि प्रत्येकाने तो स्वीकारावा असं तसा मीही तो स्वीकार आनंदाने स्वीकारत आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपणा सर्वांची शतशः आभारी आहे व असा स्नेह व प्रेम यानंतर माझ्या पाठीशी राहावा हीच विनंती. सर्वांना पुन्हा एकदा खूप.